श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बघा वार आहे मंगळवार, नवरात्रीची महाअष्टमी. मग उद्याचा शुभ रंग गुलाबी, शांततेचे प्रेमाचे प्रतीक असणारा हा गुलाबी रंग उद्या आहे. उद्या आपल्याला देवी महागौरी देवीचे पूजन करायचे आहे. तर बघा उद्याची माळ जर म्हणताल तर आपल्याला बघा गुलाबाच्या फुलांची माळ जी आहे ती आपल्याला घालायची आहे. तसेच आपल्याला उद्या देवीसमोर नैवेद्य जर म्हणताल तर मखाण्याची खीर किंवा मग तांबूल हा महाअष्टमीच्या दिवशी आपल्याला देवीला नैवेद्य जो आहे तो अर्पण करायचा आहे. आपण अगदी थोडक्यामध्ये देवीचे महागौरी देवीचे काय महत्त्व आहे, कसे वर्णन आहे ते बघूयात. तर बघा आता नवरात्रीमध्ये आपण नवदुर्गेचे पूजन तर करतोच, मग या नवदुर्गाच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते आणि त्यातीलच आठवे रूप म्हणजे महागौरी देवीचे पूजा आहे. देवी महागौरी भक्तांना ज्ञान देते, मृत्यूचे भय दूर करते आणि आध्यात्मिक साधकाला मोक्षाचा मार्ग देखील दाखवते. तसेच आपण देवी महागौरीची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता जी आहे ती जास्त प्रमाणामध्ये वाढते. तसेच बघा आता महागौरी या शब्दाचा अर्थ मोठी गोर असा आहे. देवीचा वर्ण गोरा असून तिचे सौंदर्य अगदी कमळाच्या फुलाशी तुलना केली जाईल असे आहे. त्यामुळे बघा उद्या आपल्याला महागौरी देवीची पूजा करायची आहे. अगदी आठव्या दिवशी नवरात्रीच्या महाअष्टमीला महागौरीची विशेष पूजा केली जाते. उद्या बघा आपल्याला खूप साऱ्या सेवा करायच्या आहे, देवीची ओटी भरायची आहे, कन्यापूजन करायचे आहे, तसेच कुंकुमार्चन ह्या सेवा देखील करायच्या आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, उद्या आपल्याला कोणत्या मंत्राचे पठण करायचे आहे तर ओम देवी महागौरे नमः या मंत्राचे 108 वेळा पठण करायचे आहे किंवा या देवी सर्व भूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचे पठण 108 वेळा करायचे आहे. अशा प्रकारे बघा उद्याची आठवी माळ आणि आपल्याला होतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण नवरात्रीचं जे काही पुण्यफळ आहे ते आपल्या कुटुंबाला प्राप्त होईल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.